नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, मी doctor Tejas Jadhav career craft medical pathway तुमचं स्वागत करतो. तर विद्यार्थी मित्रांनो, तुमचाही स्कोर येतोय एकशे चौवेचाळीस ते तीनशे मार्क्सच्या दरम्यान. महाराष्ट्राचा कट ऑफ तीनशेच्या खाली यायलाच तयार नाही. तर तुमचं स्वप्न आहे बी एम एस करायचं, महाराष्ट्रामध्ये काहीच चान्स नाही, तर काय करायचं? तर विद्यार्थी मित्रांनो, तुमच्यासाठी एकदम उत्कृष्ट असा बी एम एस प्लॅन आम्ही आणलेला आहे. तर विद्यार्थी मित्रांनो, आम्ही दरवर्षी जास्तीत जास्त ऍडमिशन युपी मध्ये करतो बी एम एस साठी. तर तुमची ही तयारी आहे दोन लाख पर इयरची, तर लवकरात लवकर आम्हाला संपर्क करा. आम्ही तुम्हाला सर्व गायडन्स करून व्यवस्थितपणे बी एम एस ला ऍडमिशन करून देतो. विद्यार्थी मित्रांनो, असं कॉलेज असणार जिथं की महाराष्ट्राचे ऑलरेडी स्टुडंट्स आहेत आणि जिथं महाराष्ट्राचे सर्व फेस्टिवल्स होतात, तिथं महाराष्ट्रीयन फूड भेटते, महाराष्ट्राचे सर्व कल्चर असते, अशाच कॉलेजला तुमचं ऍडमिशन करून दिलं जाईल. कॉलेज असणार, कॉलेजचा कॅम्पस चांगला असणार, कॉलेजमध्ये हॉस्पिटल असणार, पेशंट फ्लो चांगला असणार, फॅकल्टी चांगली असणार, डायसेक्शनसाठी डेड बॉडी असणार, अशाच कॉलेजला तुमचं ऍडमिशन करून दिलं जाईल. तर विद्यार्थी मित्रांनो, वाट कसली बघताय? लवकरात लवकर कॉन्टॅक्ट करा आणि लवकरात लवकर आपली सीट सिक्युअर करा. तर विद्यार्थी मित्रांनो, आता जर तुम्ही विचार केला तू प्रोसेस कशी असणार, तर प्रोसेस एकदम सोपी आहे, जे की आम्ही सांभाळून घेणार. सर्वात महत्त्वाचं, तुम्हाला सर्वात पहिले आम्ही स्वतः तुमचं डॉक्युमेंट व्हेरिफिकेशन करून घेणार. त्याच्यानंतर युपी आयुष काउन्सिलिंगसाठी रजिस्ट्रेशन केलं जाईल. रजिस्ट्रेशन झाल्यानंतर कॉलेज फिलिंग केले जाईल. कॉलेज फिलिंग झाल्यानंतर कॉलेज अलॉट होईल. अलॉट झाल्यानंतर तुम्हाला डॉक्युमेंट व्हेरिफिकेशनसाठी नोडल सेंटरला जावं लागेल. नोडल सेंटरला गेल्यानंतर तिथून तुमचं फिजिकल व्हेरिफिकेशन झाल्यानंतर दुसऱ्या दिवशी तुम्ही कॉलेजला ऍडमिशनसाठी येणार आणि तुमचं ऍडमिशन इथे पूर्णपणे कंप्लीट होणार. तर विद्यार्थी मित्रांनो, माझा नंबर स्क्रीनवर दिसत असेल, त्याच्यावर लवकरात लवकर कॉन्टॅक्ट करा. काही प्रश्न असेल तर कमेंट करा. धन्यवाद.